यंदा मान्सूननं विक्रम केलाय. केरळपासून महाराष्ट्रापर्यंत मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाला आहे. तसंच मे महिन्यामध्ये देशभरात मुसळधार पाऊस आला. या पावसामुळे नवीन उच्चांक निर्माण झालेला आहे. देशभरातल्या मार्च ते मे या 3 महिन्यांची सरासरी पाहिल्यास 42% जास्त पाऊस झालाय. त्यामुळे जून महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आता हवामान विभागानं वर्तवलेली आहे.
परिस्थिती असणार आहे पुढचे पाऊस लांबणीवर आहे असंही माहिती.
हो, आता जर बघाल तर सध्या मान्सूनचे वारे जे आहे ते थोडे त्याचा जोर कमी झालेला दिसून येतो आहे आणि त्यामुळे आपण बघू शकतो की महाराष्ट्रावर जास्त ढगं किंवा जे पाऊस देणारे ढगं आपल्याला दिसत नाही आहेत. आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसाचा किंवा एका आठवड्याचा जर विचार कराल तर महाराष्ट्रात उघडीप दिसून येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी आपण म्हणू शकतो की मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु तो सर्वदूर असणार नाही आहे. तर येणारे 5 ते 7 दिवस किंवा 8 दिवस आपण बघू शकतो की पाऊस हा सरासरीपेक्षा कमी पडण्याची शक्यता आहे. पुढच्या 5 ते 7 दिवसांमध्ये अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. उघडीपच आपल्याला दिसून येईल. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, परंतु सर्वदूर आणि मुसळधार पावसाची शक्यता येणारे 5 ते 7 दिवस तरी नाही आहे.